नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच मित्रांनो पुणे गुलटेकडीचा कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे उन्हाळ, तर आवक आहे 18,084 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात आहे पुणे गुलटेकडीमध्ये. तर कमीत कमी दर मिळाला आहे 400 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला 950 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत आज 1500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.